अनेकांचं स्वप्न असणाऱ्या आयआयटी मुंबईमधून एरोस्पेस आणि एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. लाखो रुपयांचं पॅकेज डोळ्यासमोर होतं. पुढचं सगळं भविष्य हे आपल्या भाषेत बोलायचं झालं तर सेट होतं. सगळ्या सुखसुविधा, मान प्रतिष्ठा पायाशी होती. मात्र या भौतिक सुखाचा त्याग करून तारुण्याच्या उंबऱ्यावर हा सगळा मोह सोडून संन्यास घेतला आणि उर्वरित आयुष्य त्यागाच्या मार्गावर घालवण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट आहे महाकुंभात सामील झालेल्या आयआयटी बाबांची. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये सध्या महाकुंभ 2025 सुरू आहे. या महाकुंभात लाखो साधू संत, नागा साधू, अघोरी, अनेक सेलिब्रिटीज आणि सामान्य आलेत. या सगळ्यांमध्ये आयआयटी बाबांची मात्र जोरदार चर्चा रंगली आहे. कोण आहेत हे बाबा? भौतिक सगळं सुख पायाशी लोळण घेत असताना त्यांनी त्यागाचा आणि संन्यासाचा मार्ग का स्वीकारला? एक IITian ते साधू हा त्यांचा प्रवास कसा राहिलाय ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Mahakumbh 2025 मध्ये देश जगभरातून साधू संत आणि संन्यासांचा मेळा जमा झालाय. अनेक संत, ऋषीमुनी आणि भिक्षू देखील महाकुंभात सहभागी झालेत, जे त्यांच्या अनोख्या शैलीनं लोकांचं लक्ष वेधून घेत आहेत. यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे ती IITian राहिलेल्या बाबांची. खरं तर करिअरमध्ये आयआयटी मुंबईमधून इंजिनिअरिंग करणं आणि तेही एरोस्पेस आणि एरोनॉटिकल या विषयात हे आपल्या सर्वसामान्यांसाठी मोठी गोष्ट. त्यानंतर आपलं करिअर सेट आहे, त्यानंतर मिळणाऱ्या गलेलठ्ठ पॅकेज आणि मोठी नोकरी हे सगळं आपल्यासाठी स्वप्नवत. मात्र हे सगळं मिळाल्यावर क्षणात ते लाथाडून त्यागाचा आणि समर्पणाचा मार्ग स्वीकारत अभय सिंग आधीचं नाव यांनी हे सगळं सोडलं आणि संन्यासाचा मार्ग स्वीकारला. अभय सिंग हे मूळचे हरियाणाचे आहेत. सासरोली हे त्यांचं छोटं गाव. त्यांनी मुंबईत येऊन मुंबई IIT मधून शिक्षण घेतलं. मात्र त्यांची रुची ही फोटोग्राफीमध्ये असल्याचं त्यांना नंतर लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी IIT मधून फोटोग्राफीचीही पदवी घेतली. हे जे बाबा आहेत त्यांच्या एका मुलाखतीत सांगतात की ज्यावेळी मी बीटेक करत होतो त्यावेळी मला तत्वज्ञान या विषयात रुची निर्माण झाली आणि मी त्याचा अभ्यास करायला लागलो. अभ्यास करता करता मी तत्वज्ञानावर बोलायलाही लागलो, तत्वज्ञानावरचे क्लासेस घ्यायला लागलो. जीवन नेमकं काय आहे, आयुष्य नेमकं काय आहे याचा शोध मला घ्यावासा वाटू लागला. त्यानंतर मी माझा छंद म्हणून काही दिवस फोटोग्राफी केली, त्यामध्ये काम केलं. मात्र तिथेही मन भरलं आणि मग त्यानंतर मात्र आत्मशोधासाठी मी या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला, असं बाबा गुरव म्हणतात. दरम्यान सध्या अनेक साधू संत हे कुंभमेळ्यात आलेत. मात्र या IITian राहिलेल्या बाबांची मात्र मोठी चर्चा माध्यमातून आणि सोशल माध्यमातून होताना दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.